उजवी साईड आहे, उजवी साईड आहे, उजवी साईड आहे. आपल्याला माहिती आहे, उजवी साईड लागणार आहे.
बैला
समोर कर, समोर कर, समोर कर. पैसे सट्टेवाला नाही.
इकडे सट्टावाला. रिस्टार आपले विनायक दादा, आमच्या कल्याणचे गुरुभाऊ पवार पण आलेले आहेत शर्यत बघण्यासाठी. यूट्यूबर दादा रुपेश विषय व्लॉग्स पण आले आहेत, व्लॉग गेला बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवसातून आपला व्लॉग पडला. व्लॉग नंबर 8मध्ये आहे तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहोत उंबरवेडा अड्डा होणार आहे, तर तिकडेच जाऊया. आपला बैल वगैरे पुढे नेला आहे, तो भरताना पण दाखवतो तुम्हाला. आता गाडी वगैरे रेडी आहे, बघू शकता 4212. आता गाडी काढून आपण निघणार आहोत. ते भावेश दादा ठाकरे नाराज आहेत, कारण का त्यांना बरं नाही वाटत, त्यामुळे ते शर्तींना येऊ नाही शकणार. आता बैलाला शर्तीने न्यायचे. आमच्या कल्याणचे गुरुभाऊ पवार पण आलेले आहेत शर्यत बघण्यासाठी, तर त्याला पण आपण उत्साहात आहेत ते, त्याला पण आपण नेऊया.
सही आहे.
ओके, सो मी रेडी आहे, आता निघतोय मी. इकडे बस स्टॉपच्या पुढे आलो आहे, तो गाडी वगैरे काढतो ना, निघतोय आता, चाललोय. चला जाऊया. सो चला जाऊया उंबरवेडे. खाली मी पोचलो आहे, आता इथून उंबरवेड्याला जाईल मी थोड्या वेळात, तर चला जाऊया. तो इकडे आम्ही आता उंबरवेडे अड्ड्यामध्ये आलो आहे, बघू शकता. आता पब्लिक गोळा व्हायला सुरुवात झाली. इकडं संस्कारचं बैल वगैरे आहेत, संस्कार रोहन वगैरे यांचं बैल आणलेले आहेत, बघू शकता. गाड्या इकडेच लावल्यात. आम्ही इकडे निघालो आहे, बघू शकता. संस्कार शेठ विषय यांचा बैल प्लस युट्यूबर रिस्टार आपले विनायक दादा आणि सोबत सोमनाथ भाऊ पण आहेत, बघू शकता. तुमच्या वगैरे भाऊंकडे मिळतोय.
असं प्यारा निघलं पाहिजे, असंच निघत आपला शेवट परत असं आलं पाहिजे.
सर्व बैल वगैरे आले आहेत, बघू शकता पैठ्यामध्ये.
रिक्षा घ्यायला आपल्या रिक्षा, बाकी काय नाही विषय.
त्या ग्लास काढले. आता इकडे पैठा वगैरे आलो शकतो, बघू शकता फुल पैठा भरलेला आहे.
अडीच एक बाजी टाकू, अडीच एक बाजी देऊ ना. अडीच नाही तीन बोललो ना. एक बाजी त्याला दे म्हणले. वार ना मांजा सोड करायला.
ए येस, ते दादांच्या जोडीला जा ना, दादांच्या जोडीला जा ना.
शेतकरी पंचवाडा अंबरनाथ आपले देखील सरचे स्वागत. पंडित शेतकरी.
कॉन्ट्रॅक्टर यश आणि वेदांत बघू शकता. तर भरपूर पब्लिक जमलेली आहे, बघू शकता लांब लांबपर्यंत फुल जिकडे तिकडे पब्लिक आली आहे. आता पैठा पण चालू झाला आहे, बघू शकता. इकडे गर्दी खूप झाली आहे गाड्या झोपण्यासाठी, खूप गर्दी आहे भीड. तर लोक लय बघतात.
ये ये अकल
गाडी गर्दी बघ किती आली इथे, आले मुच जण आले.
बैल मोठा आहे ना.
सर्जा.
पब्लिक बघू शकता.
टाकला.
सायलेंट उतरायला लागेल ना.
उजवी आली उजवी.
गाडी
राहू दे, राहू दे, थांब रे, राजून मागायलाय मामा, थांब.
हे ठेव जागे, आलो नको मामा, मागे घेते गाडी. अर्धा वाटी तो का मामा? मामा ये मामा. मामा दाम, मामा दाम. राहुल
यूट्यूबर दादा रुपेश विषय व्लॉग्स पण आले आहेत, व्लॉग गेला बघू शकता. त्यांना पण घेऊन आलो आज दाखवायला. क्राऊड इकडे भरपूर क्राऊड आहे उंबरवेडेला. सो चला गाडी आले बघू शकता. फुल धुराळा उडवीत गेले बघू शकता. तर चला तिकडे जाऊया, गाड्या सुट्टी करतात तिथे. बघू शकता रुपेश विषय व्लॉगर सुद्धा आलेला आहे. आणि आता नेहमी बैलगाडा शर्यत कंटेंट पाहण्यासाठी त्याला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आपल्या चॅनलचं नाव सांग ना त्याला.
चॅनलचं नाव आहे रुपेश विषय व्लॉग्स, त्याला सबस्क्राईब करून घ्या. शुभम सासे बघू शकता. आता गाडी पण 100%
अरे तो तिकडे रोहनच्या बाईला
स्वतः गाडा मालक शुभम सासे गाड्यावर बसलेत बघू शकता. गर्दी बघू शकता, ट्रॅफिक जाम हाऊसफुल बघू शकता. फुल म्हणजे फुल सगळीकडे ट्रॅफिकच लागले सगळीकडे, फुल गर्दी झाली बघू शकता दोन्ही साईडला.
उजवी साईड आहे, उजवी साईड आहे, उजवी साईड आहे. आपल्याला माहिती आहे उजवी साईड लागणार आहे. तिकडे कर, समोर कर, समोर कर, समोर कर. पैसे सट्टेवाला नाही.
मित्रांनो बघू शकता शर्यत बघण्यासाठी भरपूर जण झाडावर चढले दिसतेच असतील तुम्हाला. हे बघा इथं पण चढलेत आणि या झाडावर पण चढलेली आहे. ओके कुठे पण बरोबर अड्डा टाचून भरलेला आहे, बघू शकता उलटू भरलेला आहे. तो 5:30 वाजले तरी पण आम्ही इथंच आहेत. 5:30 वाजून गेलेले आहेत. आणि आता बघू थोडाफार ब्लॉग घेऊन जाऊ घरी. चलो भाऊच्या रोडला ज्यूस प्यायला पायनॅपल आणि हा ॲपल मिल्क शेक वगैरे बघू, चेक करून बघतो का. गाड्या आल्या बघू शकता, फुल गर्दी, अख्खा पैठा पॅक झालेला आहे बघू शकता. इकडे आता भरपूर गाड्या विजयी झालेल्या आहे. इकडे फोटो वगैरे काढायला आलेले आहेत. आणि जाण्यासाठी हा एक्झिट पॉईंट आहे. भरपूर आधी अशी गर्दी आली. गाडी इकडे लावले भाऊ पण ती बघ तिथे आहे. आणि चला आता घरी जाऊया, कारण का भरपूर वेळ झालेला आहे. इकडे बघू शकता bye bye end of vlog. खूप वेळ झाला, सकाळपासून इथं आलेलो आहे, 11-12 वाजल्यापासून, आणि आता घरी चाललो आम्ही. तर इकडे गाडी घेऊन जाऊया. बघू शकता अजून पण शर्ती कंटिन्यू चालू राहणार आहे जोपर्यंत काळोख नाही तोपर्यंत.
कुठे
तर एक बघा 42-12 इथं थांबावं, एक नंबर.
42-12 इकडे लावले काय रे? <laughs>
चला आता रुपेश व्लॉग्स पण आणि 42-12 पण घेऊन. तर मित्रांनो फायनली मी घरी पोहोचलेलो आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. असेच बैलगाडा शर्यत कंटेंट आपल्या चॅनलवर नेहमी पडणार, तर चॅनलला सबस्क्राईब करा.